एक दिवशी सकाळच्या वेळेस मायकल पाटील त्याच्या बंगल्यामध्ये आराम करत होता. थोड्या वेळात त्या ठिकाणी एक फोन येतो आणि बोलतो,
जवा बघतीस तू माझ्याकड, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा.
आईच्या गावात सकाळ सकाळी नुसते झोपमोड करायची कामं करतात. कोण फोन करू राहिला आता यार? याचा तर देतोच मी आता. काय कोण फोन करतोय? अननोन नंबर? असं कसं नाव टाकलेलं आहे यांनी? हॅलो हॅलो, मायकल पाटील बोलतोय का? हा बोलतोय, बोल. कोण बोलतोय? तुला एक महत्त्वाचं काम द्यायचंय. मला माहिती आहे तू शहरातल्या खूप साऱ्या गाड्या चोरतो. हा मग काय विषय आहे का? हो, तर तुला एक महत्त्वाचं काम असं आहे की तुला एअरपोर्टवरनं एक मोठी गाडी चोरायची आहे आणि त्या गाडीबद्दल तुला भेटतील तीस लाख रुपये. तिच्या माईला तीस लाख रुपये? अशी कशी गाडी रे? ते तुला नाही सांगणार, तिकडे गेल्यावरच कळल. सकाळी सात वाजेच्या आत तुला तिकडे पोहोचायचंय. बाकी सगळी डिटेल तुला थोड्या वेळाने व्हॉट्सअप करतो. अरे आताच करून द्या ना. अरे नेट चालत नाही ना शेमड्या, वायफाय कनेक्ट करावं लागेल दुसऱ्याचं. पाठवतो ना, थांब ना, जाय ना तिकडं. अरे शेमड्या, ए हॅलो हॅलो, ए तुझ्या नानाची टांग शेमड्या कोणाला बोलू राहिला? टाईप का राहिला? जाऊ द्या यार, तीस लाख रुपये भेटणार आहे, करून देऊ काम. आता किती वाजले? सहा वाजे. म्हणजे आपल्याकडे एकच तास आहे तिकडे पोहोचण्याकरिता. भाई पटकन मला काय करावं लागेल, चांगले कपडे घालावं लागेल. हे बघा मित्रांनो, मी एकदम जबरदस्त सूट वगैरे घातलेले. त्या कार्यकर्त्यांनी मला व्हॉट्सअप करून दिले, म्हणजे तुला अशा प्रकारे तयार व्हायचं आहे, कारण मला एक सिक्युरिटी गार्ड सारखं बनायचं आहे. आणि तिकडं ना एक सेलिब्रिटी येणार आहे. सेलिब्रिटी म्हणजे हिरो येणार आहे. तो कोणता हिरो माहिती का? आता तो तिकडे गेल्यावरच कळणार आहे तुम्हाला. तिकडं एक बॉलिवूडचा स्टार येणार आहे, एकदम धमाकेदार स्टार. तो खूप सध्या पॉप्युलर, सध्या म्हणजे काय दरवेळेस पॉप्युलर राहतो. त्याच्या प्रत्येक पिक्चर जो आहे तो एकदम हिट होतो. आणि आजकालच्या म्हणजे आता सध्या तो एकदम खूपच पॉप्युलर सध्या. मग बघा माझ्याकडे एकही गाडी नाही आहे यार. आता मला काय करावं लागेल, ती गाडी चोरायची आणि त्याच्याबद्दल मला भेटणारे तीस लाख रुपये. सध्या बघा माझ्याकडे ही बी एम डब्ल्यू, ही तर मला विकायची आहे यार, ही लय भंगार आहे. कारण ना मागच्या व्हिडिओमध्ये जसं की माहितीच आहे, आपण प्रतापगडला फिरायला गेलो होतो, त्यामध्ये ही गाडी एवढ्या भंगार, माझ्या या गाडीने एवढी गोलीगत धोका दिला होता ना, अशी आई शपथ मला या गाडीवर लय संताप येतोय बी एम डब्ल्यूवर. आता माझ्याकडे एक बाईक आहे, ती जिमीची बाईक आहे, जिमीला घेऊन दिलेली. आता बघूया जिमीला, म्हणजे जिमीची बाईक घेऊन चाललो मी, कारण आज रविवार आहे आणि त्याला रविवारला कॉलेजला सुट्टी असते. तर पटकन जाऊ आपण एअरपोर्टला. सगळ्यात आधी मला तिकडं जावं लागणार आणि तिकडं सगळी सिक्युरिटी वगैरे तर खूप सारी असू शकते. बघूया आता तिकडं कशा प्रकारे आपल्याला कोणती गाडी चोरायची आहे. बाकी या बाईकची स्पीड बघा तुम्ही, अय होय होय काय जबरदस्त बिल्ली उचलते. अय शाबाश, एकच नंबर. अशी एकदम टॉप स्पीड तर मी तुम्हाला दिसत नाही रे, कारण मी रॉकस्टार एडिटरनी आईच्या गावात आता मरलो असतो मी डायरेक्ट. खतरनाक कट बसला त्या गाडीला. आता काय करतो, न टाइमपास करता तुम्हाला डायरेक्ट एअरपोर्टच्या रस्त्याला घेऊन चालतो. परत दुसरा कट बसला असता. जोपर्यंत आपण तिकडे जातो तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि कमेंटमध्ये जबरदस्त कमेंट करून द्या. तुम्हाला जी पण करायची ती करून द्या, एकदम जबरदस्त भारी भारी कमेंट करता यार, मला लय आवडतं, करत जा यार.
तर काय विषय नाही मित्रांनो, आपण आलो एअरपोर्टच्या रस्त्याला. आता आहे ना नेमकं एअरपोर्टला जाण्याकरिता मी लक्षात नाही राहिलं रे, वरतून जायचं की खालून जायचं. वरतून तर एअरपोर्टच्या बाहेरचा रस्ता वाटतं, खालूनच जावं लागेल आपल्याकडं आपल्याला. आणि आता मी तुम्हाला प्लॅन सांगतो की नेमकं आपला प्लॅन काय आहे. तर प्लॅन असा आहे ना, काही लॉस सँटोसमध्ये येणार एक इंडियन सेलिब्रिटी आणि त्याचा मूवीचा प्रमोशनसाठी लॉस सँटोसमध्ये येणार आहे. आणि त्याकरिता आपल्याला काय करायचं की त्या इंडियन सेलिब्रिटीची लक्झरी गाडी ना ती आपल्याला चोरायची आहे. पण त्यासाठी आता आपल्याला काय करावं लागणार आहे की त्याच्या एखाद्या सेक्युरिटीची जागा घ्यावं लागणार आहे, कारण तिकडे खूप सारे सेक्युरिटी गार्ड असणारच आहे. आणि काय करावं लागणार की वेळ बघताना एखादं सेक्युरिटीचं जर लक्ष इकडे तिकडे गेलं ना, त्याचा आपण काय करू, स त्याचा विषय संपवून टाकू आणि त्याचबरोबर त्याची जागा आपण घेऊन टाकू. म्हणजे त्या लोकांना शंका नाही येणार की नेमका हाच आपला सेक्युरिटी आहे की नाही, कारण सेक्युरिटी गार्ड हे त्यांच्या लक्षात नाही राहत की कोण आहे कोणी नाही, तर एवढं काय लक्ष देत नाही. बाकी सूट वगैरे सिक्युरिटी गार्डचा असतोच, तर आपण पण सूट घालून आलेलो आहे. पण आता मला कळत नाही की नेमकं ती येणार कुठे. तर मी काय करतो की आपली बाईकच घेऊन थोडंसं एअरपोर्टला असा फेरफटका मारतो. बाकी एअरपोर्टला तर गाडी चालवणं परमिशन नाही आहे, नाही तर आपल्या मागं पोलीस लागले असते. पण सध्या काही कोणी बघितलं नाही आहे, पण तरी मला बघावं लागणार आहे की नेमके ते सिक्युरिटी गार्ड आहे कुठं आणि ते विमान जे आहे ते येणार कुठे, कारण तो जो इंडियन सेलिब्रिटी आहे त्याची गाडी ऑलरेडी इकडं ट्रान्सपोर्ट झालेली आहे आणि तो जो येणार आहे तो एका विमानने येणार आहे, प्रायव्हेट जेटने. त्याचा फोन येतोय वाटतं मला, एक मिनटं. हॅलो, पोचला का रे? अरे हा ना पोचलो ना, पण नेमकं तुम्हाला हे सांगितलं नाही की गाडी घेऊन पोचायचं कुठं आहे. हा सांगतो सांगतो. हा, तर गाडी घेऊन तुला गंगे घाटाच्या बाजूला पोचायचं आहे. तुला माझा तिकडे एक माणूस भेटेल, म्हणजे मी पण तिकडेच उभा आहे. हां ठीक आहे दादा, दादा मला समोरच्या बाजूला काहीतरी दिसू राहिलं वाटतं, नंतर बोलू चाल. समोरच्या बाजूला मला काहीतरी दिसू राहिलं रे मित्रांनो, गाड्या दिसतोय रे, म्हणजे असं वाटतं समोरच्या बाजूलाच काहीतरी ते, म्हणजे ती आपली लक्झरीची गाडी आहे ना ती तिकडच्याच बाजूला आहे. मी बघतो जरा दुर्बीण लावून काय आहे काय नेमकं तिकडं. गाड्या तर दिसत आहे, सिक्युरिटी गार्ड्स आहे आणि त्याचबरोबर यार पोलीस सुद्धा आहे म्हणजे. आणि ही बघा एक गाडी दिसते मला तिकडं, लक्झरी गाडी, तिथं Rolls-Royce आहे यार. च्या मायला इथं तर मजबूत फिल्डिंग लावून ठेवलेली आहे. थोडं जवळ जाऊन बघतो अजून किती काय आहे, नाही तर या, या कार्यकर्त्यांनी तर मला फसूनच दिलं यार. इकडे जाऊन बघतो आणि इकडं पण दुर्बीण लावून बघतो, कारण रो Rolls-Royce ची गाडी तर दिसतीये, पण एस यू व्ही टाईप आहे. मला त्या एस यू व्हीचं नाव नेमकं मला माहिती नाही आहे. बाकी दुर्बीण लावून बघतो काय आहे काय नेमकं ती गाडी. इतर Rolls-Royce ची कळी ना, आणि हिचा नंबर प्लेट थांब, एम एच झिरो दोन पंचावन्न. अरे हा नंबर प्लेट कुठंतरी बघितलेला वाटतोय मी, कुठं बघितलेला आहे यार, कुठंतरी बघितलेला आहे. एकदम खतरनाक सेलिब्रिटीचा गाडी ती यार, म्हणजे खूप. अरे एक मिनटं, हा गाडी इकडं हा कशाला पळाला गाडीमधून? अबे हा तर Rolls-Royce चा ड्रायव्हर दिसतोय मला. एक मिनटं, माझ्याकडे एक आयडिया आहे. या गाडी या कार्यकर्त्याला इथं ना याला संपवतो, याची जागा घेऊन त्या गाडीमध्ये बसतो काय, कारण तीच गाडी आपल्याला चोरायची वाटतं. चला चला आता नेमका इकडे जाऊ कशाला राहिला याला बघू हा. ए भाऊ थांब रे हो, ए नाना, अरे कुठे पळून राहिला रे, थांब रे. काय रे नाना, काय मॅटर झालाय? अरे इमर्जन्सी कॉल आलाय, सरक बाजूला जाऊ दे. अरे हा सॉरी सॉरी, समजू शकतो भाई, इमर्जन्सी कॉल आलेला आहे, सोडा विषय. बाकी आहे वरती नको चढू रे, वरती नको चढू. हा, हा, करतो काय तिकडं? अ, अ, अच्छा सॉरी, इमर्जन्सी कॉल यार, आपण बघू नाही शकत, प्रायव्हेट काम येते, येऊ दे त्याला, त्याला बाहेर येऊ दे, मग आपण त्याचा गेम वाजवू.
पंधरा मिनिटापासून वाट बघू राहिलो, हा कार्यकर्त्याचा अजून होत नाही. अ, अरे झालं का, झालं का? चला याचा मी काय करतो, पाठीमागूनच गेम वाजवतो. चल संपला, एक नंबर. काय समोरूनच मारलं, बरं झालं नाही तर गन चाललं असतं माझ्याकडनं. गनचा जर आवाज आला असता ना तर इकडचे सगळे डायरेक्ट म्हणजे मारायला आले असते मला इकडचे जे पोलीस वगैरे. आता पटकन जावं लागणार, म्हणजे ते नाही तर ते म्हणतील अरे हा ड्रायव्हर गेला कुठं. तर ड्रायव्हर आलाय भाऊ, आणि इकडं आरामात मी गाडीमध्ये बसतो, म्हणजे कोणाला कळायला नको. एक नंबर. आता भाई कोणाला कळालं पण नाही, कळ म्हणजे कधी कळणार यार. म्हणजे आता बघा ना, इथं म्हणजे Rolls-Royce च्या बाजूला तर काही कोणी लोक होतेच नाही ना, त्या बाजूला होते, म्हणून आता मी आरामात बसून घेतलेलं आहे. आणि यार खतरनाक Rolls-Royce आहे भावांनो, Rolls-Royce ची कलिनन ही Rolls-Royce कलिनन आणि इंडियन सेलिब्रिटी एक त्याच्याकडे आहे Rolls-Royce ची कलिनन. आणि या ठिकाणी आलेला आहे इंडियन सेलिब्रिटी भाईसा, म्हणजे आला आता कुठं तो एअरपोर्टवर उतरतोय त्याचं वाला विमान हे बघा समोरच्या बाजूला. आता नेमका हा सेलिब्रिटी आहे कोण ते मला बघायचं आहे फक्त. ए मावांनो, अरे विमान आलं रे, लक्ष राहू द्या बरं का. यार मला अशी आतुरता होती नेमका हा हिरो आहे कोण. आता जर वेळ झाली तर या हिरोसोबत आपण मस्त फोटो बिटो पण काढू यार. नेमकं कोण आहे भाई, प्रायव्हेट जेट घेऊन आला तो लॉस सँटोसमध्ये. अरे यार मित्रांनो, या हिरो तर Shahrukh Khan. आई शपथ, लॉस सँटोसमध्ये Shahrukh Khan आला, खतरनाक. म्हणजे Shahrukh Khan ची Rolls-Royce ची कलिनन आपल्याला चोरायची होती यार. भाई इच्छा तर होत नाहीये, पण आता काय करू शकतो, आपल्याला काम भेटले ते तर पूर्ण करावाच लागणार, नाही तर भाई मायकलची काय इज्जत राहणार आहे. तसा आपला पाटलांकडे तर पैसा भरपूर आहे, पण विषय काय माहिती का, इतका पण नाही आहे की Rolls-Royce विकत घेऊ शकतो, कारण Rolls-Royce ची किंमत करोडोंमध्ये असते, च-, पाच सहा करोडपासून तर याची सुरुवात असते. बाकी मायकलची जी लायकी ती एक करोडपर्यंत आहे, फक्त एक करोडची गाडी आपण घेऊ शकतो आपण. अरे ए, अ, हा हा माझ्या बाजूला कशाला बसला अबे, याला शंका तर काय झाली ना? ओके, काय विषय नाही. आपले भाई Shahrukh Khan सुद्धा गाडीमध्ये बसलेले आहे आणि त्याच्यासोबत अजून त्याची सिक्युरिटी पण बसलेली आहे. आता या ठिकाणी ते बसणारे म्हणजे जाणारे या ठिकाणाहून त्यांच्या, अ, जे पण मूवी रिलीज होणार आहे, Shahrukh Khan ची नवीन मूवी येते आहे ती रिलीज होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला असा प्लॅन आहे ना की जसे Shahrukh Khan आपल्या गाडीतनं उतरतील, सगळे सिक्युरिटी गार्डचं लक्ष दुसरीकडे जाईल, तोच वेळ आहे आपल्याला की यांची गाडी घेऊन पळवून घेण्याची. फक्त यार विषय असा आहे ना की आपण आपला आता असा तर काही नाही की आपण गाडी चोरतो आणि पोलीस आपली आरती उतरवतील, ते तर माझ्या मागं कुत्र्यावानी लागतील म्हणजे पोलीस. आता मजा बघा फक्त तुम्ही, आता ना व्हिडिओ खतरनाक सुरू झालेली या ठिकाणाहून. आता आपण काय करू की सगळे ज्या गाड्या वगैरे, कारण ना मी मध्येच गाडी चोरू नाही शकत, कारण विषय असा की समोरच्या बाजूला पोलीस आहे आणि महाराष्ट्र पोलीस आहे तर खतरनाकच आहे मग. आणि माझ्या पाठीमागं फॉर्च्युनर आहे, त्याच्याच पाठीमागं अजून एक गाडी आहे जे ज्याच्यामध्ये सोल्जर म्हणजे ते एफ आय बीचे कार्यकर्ते बसलेले आहे आणि म्हणजेच पोलिसाचे एक प्रकारे ते सी I D police. तर जर का मी इकडनं पाठीमागनं जर गाडी चोरली तर मग हे फॉर्च्युनरवाले तर माझी वाट लावून टाकतील. पण आता विषय असा की मला ना थोडासा चान्स बघावा लागणार आहे आणि आधी मला तिकडंच जावं लागेल. ए भाऊ ठोकसेल रे गाडी. आणि मित्रांनो जे पण मी मोड्स वापरतो ना आपल्या गेममध्ये वेगवेगळे, म्हणजे एखादा प्रतापगड वापरला बघा आपण, अजून हे महाराजांची मूर्ती, अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व्हिडिओ येणार आहे, ते जर मोड तुम्हाला विकत घ्यायचे असतील, विकत फ्रीमध्ये नाही भेटणार, तर ते जर तुम्हाला घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एका इंस्टाग्राम अकाउंटची लिंक देतो, त्याला तुम्ही मेसेज करा, मोडिंग इंडिया नाव आहे त्याचं, आणि त्याला सांगा की तुम्ही जी मराठी गेमरकडनं आले, तर मग तुम्हाला काय करेल की पंधराशे रुपयेपर्यंत आपला एक मोड आहे तोपर्यंत तुम्हाला तो देऊन देईल. म्हणजे आपली महाराजांची मूर्ती पण आहे, पण ती दोन हजाराला आहे बरं का, ती आपण कमी याच्यात नाही देऊ शकत कारण ती बनवायला थोडं जास्त मेहनत लागलेली आहे. आणि जर तुम्हाला प्रतापगड हवा असेल तर पंधराशे रुपयाला आम्ही तो देतो आहे, ज्याला विकत घ्यायचा असू शकतो तर तो घेऊ शकतो त्याला. आणि ज्यांनी पण मोड विकत घेतला त्यांनी मला स्टोरी मेन्शन करा. तर काय विषय नाही मित्रांनो, आपण आलेलो त्या एरियामध्ये जिकडं Shahrukh Khan च्या मूवीचं प्रमोशन होणार आहे, म्हणजे एक मूवी रिलीज होणार आहे Shahrukh Khan ची नवीन. आता कोणती मूवी आहे तर मला पण नाही माहिती. आणि इथं बघा यार खूप सारे पब्लिक आलेली आहे, फोटोग्राफर्स आहे आणि इथं म्हणजे फॅन्स लोक आलेली आहे. त्याचबरोबर इकडं पोलीस बंदोबस्तसुद्धा आहे, पो म्हणजे महाराष्ट्र पोलिसाची गाडी दिसते समोरच्या बाजूला. आणि Shahrukh Khan ने बाहेर मस्त जबरदस्त एंट्री मारलेली. आता माझ्याकडं हाच वेळ आहे की आपण ही गाडी घेऊन पळून जाणं. आता इकडं ना मूवी थिएटर आहे बरं काय, या ठिकाणी पिक्चर रिलीज होणार आहे म्हणून इथं Shahrukh Khan आलेला आहे. आता त्याचं त्यांचं सगळ्यांचं लक्ष तिकडे आहे, सगळ्यांचं लक्ष तिकडे आहे. हीच वेळ आहे गाडी घेऊन पळण्याची. आता पळा. त्या, त्या, त्या लोकांना कळालं कळालं आत-, आता मेलो आहे, आता आता माझं पण काही खरं नाही आहे. आता इकडनं गाडी जोरात पळवतो. लागले माझ्या पाठीमागं मामा लोक, मा-, म्हणजे आपले पोलीस ना यार, विषय काय म्हणजे आपण एवढं हे काही एवढं काय पुण्याचं काम करू राहिलो. अबे यार ठोकली गाडी. सुरुवातीला जर अशा गाडीचे कान झाले तर मग काय सांगता येते का आपली Rolls-Royce चांगली राहणार का नाही राहणार. म्हणजे आपली नाही ते Shahrukh Khan ची आता ही गाडी मला तेल द्यायची, त्या गाडीला त्याच्याबद्दल आपल्याला तीस लाख रुपये भेटणार आहे. आपण ही गाडी ठेवू पण नाही शकत, कारण मॅटर असा होऊन जाईल की आपण ही गाडी ठेवू आणि लोक पोलीस आपल्याला धरून घेतील. पण त्याआधी आपल्याला काय करावं लागेल, ही गाडी पटकन पोलिसांकडनं वाचवून त्या कार्यकर्त्याकडे ही गाडी घेऊन जावं लागणार आहे. पण आता मला असं वाटतं, ये बघा आले आले मामा लोक आले आणि समोरच्या बाजूला पण येऊन गेलेले आहे. रस्ता ब्लॉक करून ठेवलेला आहे. मम्मी मला टर्न मारावं लागेल, निघ रे स्कॉर्पिओवाला, आई शपथ मेलो. सोडा रे, जगू द्या रे बाबा इज्जतीमध्ये. थोडे चार पैशांसाठी असे काम करतो आम्ही. अरे गरिबाची परिस्थिती पण समजून घेत नाही यार. सरकार आहे तुमच्या बापाचं काय जातंय, तुमची गाडी का आईच्या गावात हे कोणते सोल्जर आहे? अबे हे स्वॅट सोल्जर सुद्धा आले, हेलिकॉप्टर पण आलं. म, आता, आता तर खतरनाक गा-, वाट लागली आहे आपल्या गाडीची. ही Rolls-Royce चा पिकअप पण एवढा काही खास नाही आहे, कारण यार जड गाडी ही खूप सारे आणि हिचा पेंटचाच कलर तुझ्या भरचा काहीतरी दहा बारा किलोचा असतो, मग असं रियालिटीमध्ये ऐकलं आहे मी, बाकी एवढं पण मला काही डिटेल माहिती नाही. म्हणून ना हिचा पिकअप पण एवढा खास नाही रे, चढ असंच म्हणजे पटकन चढतच नाही. मग आता हे पाठीमागं आले रे भाई, पळ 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 नाना. आणि दु-, आपण काय करतो की चढवरूनच चालू राहिलो. आता काय करतो बाजूने निघतो, इकडं तर जास्त काही येऊ शकत नाही ते. अ, अय, अय, ठोकू नको. अय, तिच्या नानाची टांग पाठीमागनं पण आले ते, तर लाजा वाटता का रे तुम्हाला? काय नालायक लोक यार, इज्जतीमध्ये जगू पण देऊ नाही राहिले. आता मी काय करतोय, अ, ए, ए, अरे मी ठोकू का राहिले? हे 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 मला यांनी मला काहीतरी के- दाखवलं वाटतं ना. आता सध्या मी याला काही वाज मारणार नाही, वाचलो. ही स्वॅच सोल्जरची गाडी. अय, अय, नाही रे, ए ठोकू नको. अय, तू तू शेंबड्या बाजूला निघ, बाजूला निघ, मला गाडी पळू दे यार. हे लगे बाय कसं स्टंट मारून राहिली ते. मी ना मित्रांनो मास्क लावून यायला पाहिजे होता यार. अये दळभद्री दिसत नाही का भुरट्या? आता मी यांना मी या लोकांना पण काही करू शकत नाही, कारण हे पोलीस माझ्या पाठीमागे लागलेले ना. बाय कशा स्टंट मारता यार. हे डिक्की उघडली सरकार बाजूला, डिक्की उघडली ना. एक गोष्ट सांगू का मित्रांनो, माझ्या लाईफमधले प्रॉब्लेम आणि जी टी एमधले पोलीस येतच राहता, संपतच नाही, येतच राहता. आता ए मा गाडी गेली, डि- डिक्की उघडली होती, डिक्कीचं वाट लागली गेली. सरकार इथं गार्डनमध्ये काय करू राहिले वा बाजूला, इथं आपल्या इथं वाट लागू राहिली. ओय तिच्या मायला भाई काय कार्य करते यार, हेलिकॉप्टर माझ्या Rolls-Royce ला ठोकलं का काय ते? आणि त्याचबरोबर हे जे पोलीस आहे ना, एवढे नालायक पोलीस आहे, जिकडं आपण गाडी जिकडं गाडी जाऊ शकत नाही तिकडे सुद्धा गाड्या घालता. आता बघा मी डोंगरावर आपली Rolls-Royce पळवतो. आता हे ना, हे मला वाटतील हे येताच पाठीमागं, बघा आले कशा मुंग्यावानी पाठीमाग. ए ए ए हरामी ठोकली. अबे हा तर मूवीचा सीन क्रिएट झाला रे खतरनाक. पण माझी Rolls-Royce चं टायर फुटलं, टायर फुटलं. नाही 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 भाई, बरं थोडंफार तरी आपण रिपेअर करून घेतली होती. अ, यांनी तर मला डायरेक्ट म्हणजे अडूनच घेतलेलं आहे. आता सध्या ना मला अशी एक जागा शोधावं लागणार आहे ज्या ठिकाणी माझी Rolls-Royce लपवू शकतो, आणि म्हणजे कसं हे पोलीस माझा पाठलाग सोडतील. पण सगळ्यात आधी ना हे हेलिकॉप्टरला मला मारावं लागेल, कारण विषय असा की जोपर्यंत हेलिकॉप्टर माझ्या डोक्यावरती फिरू राहिलं ना तोपर्यंत आपण काय वाचू नाही शकणार. बाकी चला एक तर गेलं, आता या दुसऱ्याला पण उडवतो. तीन दोन एक, चाल संपला मॅटर. चला दोन तर हेलिकॉप्टर आपल्या डोक्यावर होते, कारण ना हे हेलिकॉप्टर जे आहे ते आपल्याला ते बाकीचे जे पोलीस जे गाड्या चालवतात ना त्यांना लोकेशन सांगतं. त्याच्या मायला एक उरलेलं आहे का अजून एका, याला पण मारतो. चल ये रे भाऊ. हे हे हेलिकॉप्टर ना जोपर्यंत सांगत राहतं बरं का की हा चला हा कार्यकर्ता इकडे घुसला, या कोपऱ्यात घुसला, या पटकन इकडं प- पलटण घेऊन या पूर्णी, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. म्हणून मला काय करावं लागतं, हेलिकॉप्टरला मारावं लागतं. आता केलेले सगळे हेलिकॉप्टर मेलेले आहे, आता पळतो इकडनं. अरे पळता पळता एवढं लांब आलो तरी पोलिसांनी माझा पाठलाग सोडणार नाही. ए एक मिनटं, इकडं ना आपल्या येडांनाचं शेत आहे, अ, शेत आहे इकडं, त्या त्याच्या शेतामध्ये जाऊन आपण गाडीला पळून देतो. समोरच्या बाजूला हिरण आहे. ए हिरण सम सरकार आहे सल्लू भाई बनल बरं का मी नाही तर. हां अ, अरे भेटा तिकडं फुटपाथवर भेटा मग तुम्ही काय. ए- ए- एक मिनटं, या समोरच्या बाजूला शेड आहे काहीतरी आपल्या हे आपल्या येडांनाचं शेत तर नाही इथं. हां हे बा हा अरे हे तर येडांनाचं शेत आहे. इकडे बसून आ, इकडं आपण गाडीला फोन देऊ, हरकत नाही. चला काय विषय नाही. इकडं ट्रॅक्टरच्या पाठीमाग गाडीला पोली आहे. थोड्या वेळात आपले पोलीस इथं संपून जातील, म्हणजे आपला पाठलाग सोडूनच देतील ते. तर काय विषय नाही मित्रांनो, हे शेडमुळं ना आपण झाकलो गेलो ना, त्यामुळं हेलिकॉप्टरने आपलं लोकेशन काही बघितलं नाही आणि त्याचबरोबर आपला पाठलाग पण पोलिसांनी सोडून दिलेला आहे. पण फायदा काय, आपली Rolls-Royce ची वाट तर बघा काय भंगार झाली आपली Rolls-Royce का काय यार. आता अशीच्या अशी गाडी घेईल का तो कार्यकर्ता? तीस लाख रुपये देणार होता. अं, या हरिणला विचारू का? ए हे हरिणला का मी सलमान खान वाटू राहिलो का रे? माझ्यापासून लांब पळून राहिले ते. <laughs> नाही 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 भाई, गाडी यार वाट लागली आपल्या Rolls-Royce ची, काय गंदे हाल झाले. त्या कार्यकर्त्याचा फोन येतोय मला, थांबा.
अरे भावांनो, आता याला काय सांगू मी? <laughs> हॅलो. अरे भेटली का रे गाडी? हा, बे- बे- भेटली गाडी. आता सांग कु कुठे यायचंय? हा चल, तुला लोकेशन टाकतोय मी, ये तिकडं. हा आलो आलो. पण भाई तीस लाख रुपये देशील ना नक्की? अरे नक्की देईल ना, तू येतो सही. चला यार मित्रांनो, आता ही गाडी त्याला आपण देऊन देऊ, पण घ्यायला पाहिजे रे त्याला गाडी. तसं आता काय होईल व- काय यार, मला आता काही कळत नाही आहे. आता त्यांनी मला काम तर दिलं आहे, पण तो त्याकडं जर गुंडे वगैरे असले आणि बंदुका राहिलं तर मग खतरनाक मॅटर होईल. तसं आपल्याकडं तर आहे लॉन्चर विंचर लय काही आहे आपल्याकडं, तो तर विषय वेगळा आहे. बाकी त्याच्या घरी तर आपण पोचलो आहे. चला आता गाडीमध्ये नेऊ की हा त्याचा बंगला बंगला बघून तर भाई खतरनाक वाटतो. हा काही सो साधा कार्यकर्ता नसणारच आहे. ओ तेरी, याच्याकडे तर पूर्ण गँग आहे रे. आता गाडी इथं लावू आपण आणि तो समोरच्या बाजूला उभा आहे वाटतं. काय रे नाना, तू तुझ्या कशाने फोन केला होता मला? तू पाटील आहे का? हा, मीच आहे पाटील. हा चल, गाडी आणली का तू? कुठे आहे दाखव. हा, आणली ना गाडी. ती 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 काय पाठीमागं आहे माझ्या. कुठं पाठीमागं? हा, अरे तुला मी Rolls-Royce मग आणायला लावली होती, हे कोणत्या भंगारचा डब्बा उचलून आणलेला आहे? ए भाऊ, अरे ते Rolls-Royce च आहे बरं का. ए मागं किती पोलीस लागले होते, तुला काय माहिती? अरे मग त्याला मी काय करू? तुला मी गाडी आणायला लावली होती, डब्बा नको, ही नाही पाहिजे मला, वय तूच घेऊन जाय. ए भाऊ, अरे डोक्याची गणगण नको करू बरं का. मला तीस लाख रुपये दे, लय हाल झालेले आहे माझे वाले. पोलिसांनी माझा चेहरा बघितला आहे, मला ब- रस्त्यामध्ये बघितलं तर मला धरतील ते. ते मी मला काय माहिती नाही, जाय तुला गाडी वापस घेऊन जाय, नाही तर बघ माझ्याकडे किती माणसं किती तुला एका झटक्यामध्ये संपवतील. ए भाऊ, तसं काय नको देऊ बरं का मला, मला पैसे पाहिजे नाही तर तू मार खाशील. आता तुला दाखवा लागल माझी पावर. ए धरा रे याला. ए ए अरे तुझा माणूस पळाला रे. अरे गद्दारी केली त्यांनी, पण काही नाही, मी एकटाच तुला काफी. नेक तुझ्या नानाचे टांग, मला तीस लाख रुपये पाहिजे तरी शेमडे ऐकून राहिली इथं. या कार्यकर्त्याला माहिती नव्हतं वाटतं पाटील भाऊ कोण आहे. तर मायकल पाटील लॉस अँजल्सचा काय कार्यकर्ता ओळखतो, सगळे लोक मला ओळखतात आणि लोक मला ओळखून राहिले. बघा कसे पळू राहिले. यांच्या ए चिच्या मायला हे कुठून आलं बाई? हो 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 भाऊ, अरे मी नाही काय केलं नाही बाई, यांना मी सोडलं तर यांचा काहीच भरोसा नाही, मला मारतील. ए, ए, मी काय म्हणतो, या पोलिसनी गद्दारी केली जशी. ए अरे हा काय सीन झाला? अबे तो त्याच्या मित्राला सोडून पळू राहिलाय. ए कान्या बान्या, ए अरे ए, ए, गद्दारी करतो रे भाई. पोलीस पोलीस सुद्धा एकमेकाची गद्दारी करताय, पण काही नाही, आपण Rolls-Royce घेऊन पळून जाऊ इथून. आता काय करतो, ही Rolls-Royce मी स्वतःच ठेवतो. काय करू, बेनीकडून ना याच्या पुढे सगळं जी पी एस वगैरे काढून टाकू आणि बेनी मस्त खतरनाक मॉडिफाय करेल. तर बघूया यार मित्रांनो कशा प्रकारे आपण मॉडिफाय करतो. आता मी काय करतो, ह्या गाडीला ना घेऊन इकडे जातो बेनीकडे, कारण ते पोलीस लागलेले आहे. आता पोलीस सांगू शकतो काही ना काहीतरी, पण हा कार्यकर्त्याची काय गणगण चालू आहे रे. आता गाडी अशी खतरनाक पळवतो ना मी. ए सायकलवाला बाजूला सरक रे, काय कार्य करताय तो? गाडीच्या वरतून स्टंट मारून राहिला सायकलनी. आणि गाडी तर माझी पहिलीची वाट लागलेली, अजून मी ठोकू राहिलो, म्हणजे ती अजून डायरेक्ट फुटायलाच पाहिजे. फोडू नको भाऊ, फुटली तर मॅटर व्हायचा इथं. आता गाडी जशी आहे तशी रिपेअर करावं लागेल आपल्याला बेनीकडून. बेनीच्या हातामध्ये जादू आहे, पटकन जातो ही गाडी घेऊन बेनीकडे.
तर काय विषय नाही, न टाइमपास करता मी बेनीकडे गाडी घेऊन आलेलो. आता काय करतो की गाडी जबरदस्त मधल्या बाजूला लावून देतो, म्हणजे कसं बेनी याला रिपेअर करून टाकल. तर बेनी भाऊ कसे यार गाडी आणलेली यार, रिपेअर करून दे. काय रे मायकल भाऊ, हे काय म्हणजे काय मोठा किस्सा केला का तू? अरे काय सांगू यार, लय मोठा मॅटर झालेला आहे. तू न तुला नंतर सांगेल एखाद्या चांगल्या गोष्टी, एखाद्या चहा पाणी करायच्या टायमाला ये घरी कधीतरी. बाकी या गाडीला रिपेअर कर यार, फक्त जी पी एस वगैरे काढ आणि आपल्या नावावर करून टाक. बस का मायकल भाऊ, काम झालं समज. अरे यार तुझ्यावर विश्वासच यायचा. चला भावांनो, आता बेनी आपली गाडी रिपेअर करून टाकल. बाकी जर गाडी तुम्हाला बघायची असेल ना, तुम्हाला पुढची व्हिडिओ बघावं लागणार आहे, तर तोपर्यंत तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस सर्व. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनल सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या मराठी गेमिंग कंटेंट बघण्याकरिता. आता मी चाललोय घरी, बेनी त्याची गाडी रिपेअर करून टाकल, म्हणजे आपली गाडी रिपेअर करून टाकल. आणि तुम्हाला महा आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण व्हिडिओ येणार आहे, तर ती बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि धमाकेदार व्हिडिओ होणार आहे, यांच्या पुढची जी व्हिडिओ असणार आहे ना ती पण खूपच धमाकेदार, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण डी बँडची गाडी बुक केलेली, कोणता बँड बुक केलेला आहे ना ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये करेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.